आधार कोण असेल तर ती न्यायदेवता. सरकारने न्याय ऐकलं तर न्यायदेवता न्याय करते. त्याचप्रमाणे न्यायदेवतेनं आमच्याशी पण न्याय केला आहे, त्याबद्दल मी न्यायदेवतेचं, माननीय न्यायालयाचं मनापासून भरभरून असं कौतुक करतो. आता दुसरा मुद्दा महत्त्वाचा आहे. मी जाहीरपणानं सांगतो आणि माझं हे सांगणं आता शेवटचं एवढं लक्षात ठेवा. ज्या रोडवर गाड्या आहेत त्या तुम्ही मैदानात नेऊन लावा, हे माझं तुम्हाला शेवटचं सांगणं आहे. आणि तुम्ही सुद्धा मैदानावरच झोपा, हे सुद्धा माझं तुम्हाला शेवटचं सांगणं आहे. आपल्याला न्यायदेवतेचं, न्यायालयाचं, नियमाचं पालन करायचं आहे. इथं बाजूला 200 मीटरवर कॉर्नर मैदान म्हणून आहे, आपल्याला ते खुलं करून दिलंय. जेवढ्या गाड्या मुंबईभरात त्या पुऱ्याचे पुऱ्या गाड्या तुम्ही मैदानावर लावा आणि मैदानावर झोपा, हे मला तुम्हाला शेवटचं सांगायचं. आणि जर तुम्हाला आरक्षण पाहिजे नसलं, तुम्हाला कोणाचं तरी ऐकून गोंधळ काही करायचा असला तर तुम्ही तुमच्या गावाकडं जाऊ शकता. मला माझ्या जातीला मोठं करायचंय, माझ्या जातीच्या लेकराला मोठं करायचंय. मला हेच शब्द बोलायसाठी पाणी प्यावं लागलं आणि मग बोलावं लागलं. तुमच्या बुद्ध्या जर ठेप्याला असल्या तर समजून घ्या मला किती वेदना असते, मला किती त्रास असेल या उपोषणाचा. कोणासाठी? तुमच्या लेकरा बाळांसाठी मी एवढे कष्ट सहन करतोय. तुम्हाला आरक्षण देऊन तुमचे लेकरं सुखी समाधानी करायचे आहेत, पिढ्यानं पारचे, माझी जात मोठी करायची, त्यासाठी हे सगळे कष्ट मी भोगतोय. मी समाजाचा अपमान होईल, मान खाली होईल असं कधी वागत नाही. म्हणून तुम्हाला मी आता शेवटचा शब्द वापरला. मला दोन दोन घोट पाणी पिऊन जर तुमच्याशी बोलायची वेळ येत असेल तर तुमचा काय उपयोग? मला इतक्या वेदना
पाहतोय मनोज जरांगे पाटील हे आंदोलकांशी संवाद साधत होते, तर मला दोन घोट पाणी पिऊन तुमच्याशी संवाद साधावा लागतोय, या उपोषणाचा मला शारीरिक त्रास होतोय, पण तुम्ही जर न्यायदेवतेचं ऐकत नसाल आणि नियमाचं पालन करत नसाल तर खुशाल तुम्ही तुमच्या गावी जा, असं मनोज जरांगेंनी आंदोलकांना म्हटलं. तर न्यायालयाच्या नियमांचं पालन करा अशी विनंती आंदोलकांना करण्यात आलेली आहे. तर न्यायालयाच्या नियमांचं पालन करा, जरांगेंचं आंदोलकांना हे आवाहन करण्यात आलेलं आहे. तसंच न्यायालयाच्या नियमांचं पालन करा असं जरांगे पाटील यांनी आंदोलकांना आवाहन केलेलं आहे. तसंच कोणाच्याही भडकवण्यात येऊ नका, कोणाच्याही शब्दात येऊ नका आणि गोंधळ माजवण्याचा प्रयत्न करू नका असं जरांगे पाटलांनी म्हटलंय.
आमच्यात घुसून आम्हाला बदनाम करायसाठी हे कोणीतरी करतंय. रोडवर पण हेच आहे, कोणीतरी राजकारणी माणसाने त्याला फुगवायचं किंवा एखाद्या समन्वयकाने फुगवायचं. ते उंदीर मिशा कोणीतरी येते बी सांगतो वाटतं पोराला की तुम्ही रोड आडाच लागतो, असं मला कळालंय. बेटा तो 2-4 बारा झालेला आहे. मी फक्त आंदोलनामुळे गप आहे. तो अंतरवालीला पण हेच केलं होतं एकदा, तर तो ह्या जिल्ह्यात पण हेच केलं, मुंबईत पण हेच केलं. तो मूक मोर्चाच्या टायमाला पण हेच केलं. तुला मी चांगलं ओळखून येतो. तुला आणखीन एकदा सांगतो, तू माया नादाला लागू नको. तुला माहिती आहे मी किती घंट्याचा आहे. मी जर मागं लागलो तो खुटा उपटीतो पुरा. असे चाळे करू नको, तुला घरी झोप, कारण इथं माझ्या जातीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. माझी जात मला पुढे न्यायची आणि तुला नेत्याचं पायापासून सगळं चाटायचंय. तुला अशी सवय आहे पैशापुढं. तो कसा मोठा झालेला आहे, तो आधी किती भिकारी होता हे सगळं माहिती आहे आम्हाला.
आणि तुला चांगलं माहिती आहे मी किती विचित्र नमुना आहे. त्यामुळं सावध होय. माझं समाजाचं पोराला सांगणं आहे, मी सांगितलं तेवढं करा, मला डबल डबल बोलायला लावू नका. सगळ्यांनी ग्राउंडवर गाड्या घ्या, निवांत ग्राउंडवर झोपा. तिथं जेवणाचं अख्खे मुंबई जेवण इतकं जेवायला आणायला लागलेत माझे खेड्यातले गरीब मराठी तुमच्यासाठी. आपण आपल्याला त्रास दिल्यावर आपण कमी नाहीत. आपण एकट्या मराठीची 5 ते 6 राज्य एवढी ताकद आहे एकट्या मराठीची. म्हणून आपल्याला थोडा त्रास झाला तर लोक टेम्पो, ट्रक आणि कॅन्टर भरून भाकऱ्या पाठवायला लागलेत मुंबईला. त्याच्यामुळं तुम्ही ग्राउंडवर जा. मला माहिती आहे तुम्हाला माया आहे म्हणून एखाद्यास तुम्ही तसं करत बसाल, पण न्यायालयाच्या सगळ्या नियमाचं पालन करायचं हे समजून घ्या. आणि मुंबईकराला त्रास होता कामा नये हे पण समजून घ्या. तुम्ही काय लय लांब गेले का? ग्राउंडवर गाड्या लावायचं पण ग्राउंडवर झोपायचंय, नुसतं आझाद मैदानला यायचंय. किती सोपं आहे. वेळची वेळेला बघू ना. तुम्ही शांत राहा एवढंच माझं म्हणणं आहे. तुम्ही शांत राहा आणि ज्यांना ऐकायचंच नाही ना तो गावाकडे गेला तरी चालेल. काय मी मा बघतो कसं आरक्षण द्यायचं माझ्या जातीला. मी मेलो तरी इथून उठत नाही. ज्याला यायचं त्याला येऊ दे, सरकार येऊन दे, गोळ्या घेऊन येऊन दे, बंदूक घेऊन येऊन दे, त्याला काय घेऊन यायचं ते येऊन दे. मी बाजार मारायला तयार आहे तुमच्यासाठी, फक्त तुम्हाला सांगितलं तेवढं तुम्ही करा. आजपासून पुन्हा तुम्हाला आता शेवटची विनंती, इतक्या स्पीडने गाड्या काढून ग्राउंडला नेऊन लावा की मराठ्याचा गर्व वाटला पाहिजे, मराठ्यालाच किंवा पोरा असावता असेल. तिथं कुठंतरी जवळच आझाद मैदानच्या बाजूला कुठं मला माहित नाही, कॉर्नरच का क्रॉस हे नाव असे ठेवतात बदले जाऊन. एकदा कॉर्नर म्हणतात, एकदा क्रॉस म्हणतात, एकदा काही म्हणतात. हात हात लांब नाव ते घेता येणार आणि फेटा येणार. तिथं क्रॉस मैदान आहे कुठेतरी, तिथं गाड्या नेऊन लावून झोपा. जिथं जिथं मैदान असते तिथं लावा. कमी पडलं तर सरकार आणि पोलीस म्हणलेत की आम्ही आणखीन मैदान उघडं करून देतो.
मग आता तुम्ही गपचीप मला उद्या ऐकायला सुद्धा नाही आलं पाहिजे, हा आज रात्री तर उद्या, नाही तर बाबा मी इथून पोराचं टीम पाठवीन आणि त्या बापाला नावाला गावाकडे फोन करून या दलिंदरला तिकडे घेऊन जा म्हणून हे पक्षाच्या अवलादे, हे ध्यानात ठेव. म्हणून आता सगळ्यांनी ग्राउंडवर जाऊन झोपा, कुणीही रोडवर गाड्या ठेवू नका. मला जात जिंकायची, तुमच्यामुळं माझी जात हरू नये. त्याच्या पुढे तुम्हाला आता बोलत नाही मी.
असंही म्हटलं की मुंबईच्या बाहेरून येणारे जे लोक आहेत त्यांना वेशीवरतीच थांबवा. तुम्ही शनिवार रविवारी असं म्हटलं की सुट्ट्यांचा दिवस आहे.
कोण म्हणलं?
कोर्टानं असं निरीक्षण नोंदवलंय की जे बाहेरून येणारे लोक आहेत त्यांना वेशीवरतीच थांबवा, असं काय आहे का? किंवा तुम्ही काय त्यांना आवाहन करता आहे?
ऑर्डर्स काय काय आहेत? काय काय ऑर्डर्स आहेत?
नाही, असं कोर्ट म्हणाला म्हणा ते गर्दी होते तर थांबवा त्यांना वेशीवर आहे का?
वेशीवरतीच थांबवा.
मी सांगितलं ना तुम्हाला, न्यायदेवता मी तुम्हाला अंतरवलीत होतो 10 दिवसापूर्वी सांगितलं. गरिबांचा आधार न्यायदेवता आहे. सरकारने न्याय नाही दिल्यावर न्यायदेवता न्याय देते. तसं न्यायदेवता आम्हाला न्याय देणार. न्यायदेवतेचं बाहेर आडा, मुंबईच्या बाहेर गाड्या असं म्हणू शकत नाही का? तुम्ही या पण शांततेत गाड्या लावा, तुम्ही शांततेत तिथं बसा, हे न्यायदेवता म्हणू शकतं. आडवा न्यायदेवता म्हणू शकत नाही. न्यायदेवता आम्हाला न्याय देणार, पण मी ऑर्डर बघितली नाही, त्याच्यामुळे मी काय बोलू शकत नाही, पण नियमाचं पालन होणार.
48 तास तुमच्याशी वकील चर्चा केली, 48 तासाची मुदत दिलेली आहे, तरी पण हे रस्त्यावरती सगळी गर्दी आहे, गाड्या नाहीत, सगळी आंदोलक आहेत, ती आंदोलक रस्त्यावर उभे राहत आहेत आणि ते थांबतायत, त्यामुळे वाहतुकीला या सगळ्या गोष्टींना अडचण होते. आणि उद्या परत 3-4 वाजता सुनावणी आहे या संदर्भात.
बर, मला नाही माहित. मी आता ते पोरांना सांगायसाठी पाणी पिऊन उठलोय. बघा, तुम्ही तरी किमान 10-12 जण असेत, तुम्ही आपला सेकंद सेकंद बघितलेला आहे. मला म्हणजे 4 रात्री 4 दिवस उपोषणात तुम्ही किती हाला किती. तुम्हीच लोक आहेत की पत्रकारितेच्या पलीकडे जाऊन हाताला धरून उठवणारे लोक आहेत. तरी मी लोकांना सांगण्यासाठी उठलो की शांत राहा, न्यायदेवता न्याय करल. ते सुद्धा पोरं रस्त्यावरचे ग्राउंडवर जाऊन झोपतील, ग्राउंडवर राहतील, शांततेत सगळं करतील. आम्ही न्यायालयाचे नियमाचं सगळं पालन करू आणि त्यांनाही सांगतो तुम्ही पण पालन करा.
प्रशासन आणि सरकार पातळीवरून काही संवाद होतोय का? काही भेटण्यासाठी कोणी येतंय का?
मी फक्त तुमच्याकडून ऐकतो, बैठका रात्रंदिवस सुरू आहेत म्हणून. बघायला मिळत नाही, ऐकायला मिळत नाही, दिसत नाही. कशाच्या बैठका सरकारच्या चालू आहेत ते आम्हाला माहीत नाही, पण आमच्याकडे काय निरोप नाही, त्यांच्या त्यांच्याच बैठका सुरू असते. लगन घाई चालू असेल त्यांची तिकडे दुसरी.
मुख्यमंत्री असं म्हणाले की चर्चा करण्यासाठी कोणीतरी असायला हवं, तुमचं कोणी असेल तर चर्चेसाठी.
मी आहे नाही इथं,
तुम्ही कसं सरकारला आवाहन करताय?
मग काय घेतलं खेटर
सरकार म्हणताय की कोणीतरी चर्चेला यायला हवं, बोलायला हवं, सांगायला हवं असं.
आणि तुमचे काय पाया मिळले काय? अशी कोणची पद्धत आहे? आम्ही चर्चा लिहावं आणि अमकं करावं, चर्चा फिरच्याला नाही पाठवत आम्ही कोणा, तिकडेच गेले फोटो द्यायचे. तुम्हाला यायला काय झालं चर्चेला? तुम्ही चर्चा लिहा ना. बाकीचे मंत्री, बाकीचे चर्चा करणारे 500-500 किलोमीटर येते, तुम्हाला इथं 100-150 मीटरवर येत येत नाही का? बहाणेबाजी नका करू. तुमच्या एका मस्तीखोर निर्णयामुळं पुढं पुढं काय होतंय तुम्ही बघा म्हणा. शांतता ही किती कठीण असू शकते. शांततेत लोकांचे घेतलेले बळी याची किती परिसीमा अवघड असते हे देवेंद्र फडणवीसला कळत. न्यायदेवता काय सांगते आणि देवेंद्र फडणवीस काय करतो हे त्याच्या अक्कलनाच्या आणि बुद्धीच्या पलीकडे आहे. त्याच्या एका मस्तीखोर निर्णयामुळं आणि वागणुकीमुळं मराठ्यांना तुच्छतेची वागणूक द्यायची, या वागणुकीमुळं ही शांतता एवढी विकोपाला जाऊ शकते की कधी 20-25 पिढ्यानं सुद्धा विचार केला नसेल, इतकी परिस्थिती तो आणू शकतो. बस झाला आता, बस.
आज ते ओबीसी संघटनांची बैठक भुजबळांनी घेतली. भुजबळांचं असं म्हणणं आहे, दोनच वाक्य सांगतो, मराठा आणि कुणबी एकच म्हणणे मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय आणि मराठा समाज सामाजिक मागास नाही असं निरीक्षणही नोंदवण्यात आलं असं भुजबळांचं म्हणणं आहे.
त्याला तर कोली तुम्ही त्याच्या लेवाल्याला कवा कोली तुम्ही मराठा आणि कुणबी एक हे फायनल आहे आणि आम्ही त्याच्यावर राहणार आहे. त्याला मी महत्व देत नाही. बस झालं आता, मला तोंड अंग गळून गेलंय. काय
ते रस्त्यावरचे लोक हटवा, तुम्ही आवाहन करा.
मग आत्ता सांगितलं ना. अरे हिंदीचा दादा मला लय पचकाय, तुला काय सांगा, मायामुळे तो हिंदी बिघडायची. आता मराठी सांगितलं तेच आपलं तिकडे वरगडून घ्यावं आणि काय आता. चल धन्यवाद.
तर आपण पाहतोय मनोज जरांगे पाटील यांनी नुकताच आंदोलकांशी आणि प्रसारमाध्यमांशी संवाद साधलेला आहे. तर सगळ्या मराठा आंदोलकांना त्यांनी शांततेत आंदोलन करण्याचं आवाहन केलेलं आहे. जर हुल्लडबाजीच करायची असेल तर तुम्ही माझ्या समाजाचे नाहीत, तुम्ही इतर पक्षांचे आहात असं म्हणत त्यांनी हुल्लडबाजांना गावचा रस्ता दाखवलेला आहे, गावी जाण्यास सांगितलेलं आहे. तर मला उपोषणाचा त्रास होतोय, तुमच्यासाठी मी कष्ट सहन करतोय आणि त्यामुळे मला साथ द्या असं आवाहन, अशी विनंती मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे. तुम्ही समाज म्हणून माझं ऐका, माझ्यासोबत राहा, मी मेलो तरी चालेल पण आरक्षण मिळवल्याशिवाय मागे हटणार नाही असं पुनरुच्चारच मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. तसंच सगळ्या आंदोलकांनी शांत राहावं आणि आपल्यासाठी गाड्या पार्क करण्यासाठी वेगळं मैदान दिलेलं आहे, तिथे जाऊन रस्त्यावर वरच्या गाड्या काढून मैदानात लावाव्यात आणि तिथेच राहावं असं सुद्धा मनोज जरांगेंनी म्हटलेलं आहे. मुंबईकरांना त्रास होईल असं काही करू नका, कुणाच्या तरी सांगण्यात, कुणाच्या तरी शब्दात येऊ नका, गोंधळ घालू नका असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. तर हायकोर्टातील वकिलांची टीम जरांगे पाटलांच्या भेटीला गेली आणि मराठा आरक्षणासाठी जरांगेंचं आझाद मैदानात आंदोलन सुरू आहे. तर हायकोर्टाची टीम सुद्धा जरांगेंच्या भेटीला गेलेली आहे. तर ही हायकोर्टाची टीम जरांगे पाटील यांना भेटलेली आहे.
तर आपण पाहतोय हायकोर्टाच्या वकिलांची टीम मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला गेलेली आहे. आजच या संदर्भातली सुनावणी कोर्टात झाली होती. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या विरोधातल्या तक्रारी येत होत्या आणि त्यावर सुनावणी आज झाली आणि त्यानंतर काही निर्देश हायकोर्टानं दिलेले आहेत आणि त्या संदर्भात वकिलांची टीम मनोज जरांगे पाटील यांना भेटायला गेली होती.